नमस्कार, Minal's Recipes तुमचं खूप खूप स्वागत. पाहताच जिभेची चव वाढावी अशी खमंग आणि चमचमीत चवीची भरली मिरची कशी करायची हे आज आपण पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी या पाव किलो मिरच्या घेतल्यात, साधारण नऊ मिरच्या आहेत या. तर मार्केटमध्ये ना ह्या अशा मिरच्या मिळतात. तर साधारण लांबट आकाराच्या अशा या निवडून मिरच्या घ्यायच्या, त्यामुळे भरायला देखील सोपं पडतं. तर आता ह्या धुवून स्वच्छ पुसून घेतल्यात. आता या मिरच्यांमध्ये भरण्यासाठीचं एक सारण तयार करायचं आहे. तर त्यासाठी इथे मी दोन गड्डी लसूण सोलून घेतलाय, त्याचबरोबर पाव वाटी सुकं खोबरं, मूठभर कोथिंबीर, पाव वाटी भाजलेलं शेंगदाण्याचं कूट, अर्धा चमचा हळद, एक चमचा धनेजिरे पावडर, दीड चमचा कांदा लसूण मसाला किंवा जो तुम्ही घरी वापरत असाल तो मसाला, पाव चमचा हिंग आणि चवीपुरतं मीठ. आता यातलं लसूण, खोबरं आणि कोथिंबीर हे आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. तर पाणी न घालता हे वाटायचं आहे आणि हलकं असं जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. इथे बघू शकताय तुम्ही, हे अशा पद्धतीने हे वाटून घ्यायचं आहे. आता हे वाटलेलं मिश्रण ना एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आणि यात आपल्याला बाकीचं जे साहित्य आहे ते एक एक करून घालायचं आहे. तर यात जाईल शेंगदाण्याचं कूट, हळद, धनेजिरे पावडर, कांदा लसूण मसाला, हिंग आणि मीठ. आता हे सर्व साहित्य ना छान असं एकजीव करून घ्यायचं. तर या मसाल्यांमुळे ना इतका छान सुगंध येतोय, यामध्ये जी खोबरं, कोथिंबीर, लसूण घातलंय त्यामुळे त्याला एक ओलसरपणा येतो आणि या सारणाला ना एक बाइंडिंग येतं आणि मिरच्यांमध्ये भरल्यानंतर ना हे सारण अजिबात बाहेर येत नाही. इथे पहा किती छान सारण तयार झालंय ना. आता हे आपल्याला मिरच्यांमध्ये भरायचंय. तर त्यासाठी मिरच्यांना ना असं देठापासून ते टोकापर्यंत एक चीर मारून घ्यायची. खूप आरपार चीर मारायची नाही, वरूनच अलगद अशी ही चीर मारून घ्यायची. मिरची उघडल्यानंतर ना आतमध्ये बिया असतात, तर खूप जास्त बिया असल्या ना तर त्या काढायच्या किंवा मग कमी असतील किंवा जर तुम्हाला आवडत असतील तर त्या राहू द्यायच्या. या बियांमध्ये ना खूप तिखटपणा असतो, त्यामुळे खूप जास्त बिया असल्या ना तर त्या काढून घ्यायच्या. तर इथे मी या सर्व मिरच्यांमधल्या बिया काढून घेते. इथे सर्व मिरच्या कापून झाल्यात. आता यामध्ये सारण भरायचंय. तर सारण भरताना ना या मिरच्यांमध्ये भरपूर असं सारण भरायचं. देठाच्या बाजूला देखील अगदी दाबून दाबून सारण भरायचं. इथे बघू शकताय तुम्ही, ह्या अशा पद्धतीने हे सारण यामध्ये भरून घ्यायचंय. जी काही चव लागेल ना या मिरच्यांना ती सारणामुळे लागते, त्यामुळे भरपूर असं सारण भरून घ्यायचं. हे सारण ना तुम्ही दोन दिवस आधी तयार करून फ्रीजला स्टोअर करून ठेवू शकता. म्हणजे सकाळच्या वेळेला जर टिफिनला तुम्हाला द्यायची असेल किंवा सणासुदीला साईड डिश म्हणून तुम्हाला करायची असेल तर आयत्या वेळेला घाई देखील होत नाही.
तर अशा पद्धतीने ना सर्व मिरच्यांमध्ये हे सारण भरून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकताय तुम्ही, आपलं साहित्याचं प्रमाण अगदी योग्य झालं होतं, त्यामुळे सारण कुठेही कमी पडलं नाही किंवा जास्तीचं उरलं देखील नाही. आता या मिरच्या फ्राय करायच्या तर त्यासाठी पॅनमध्ये किंवा तव्यामध्ये तीन ते चार चमचे तेल गरम करून यामध्ये एक एक करून ही मिरची ठेवायची. तर मिरच्यांची भरलेली जी बाजू आहे ना ती वरती करायची आणि अशा पद्धतीने या मिरच्या ठेवून द्यायच्या. गॅसची फ्लेम ही लो टू मीडियमच्या मध्ये ठेवायची आणि साधारण एक मिनिटभर या मिरच्या फ्राय होऊ द्यायच्या. आता एक मिनिटानंतर सर्व मिरच्यांची बाजू ना उलटून घ्यायची. इथे बघा हलक्याशा अशा भाजल्या गेल्यात ना, तर अशा पद्धतीने ना अगदी थोडा थोडा वेळ या मिरच्या भाजून घ्यायच्या, त्यामुळे मिरच्या करपत देखील नाहीत आणि सर्व बाजूंनी एकसारख्या अशा भाजल्या जातात. या सर्व मिरच्या उलटून झाल्या ना की यावर झाकण ठेवायचं आणि साधारण दीड मिनिटाकरता एकदम लो गॅसवर आपल्याला ह्या फ्राय होऊ द्यायच्या. आता दीड मिनिटानंतर झाकण उघडून या मिरच्यांची बाजू उलटून घ्यायची आहे. तर इथे बघा काय मस्त अशी खरपूस भाजली गेली आहे ना ही मिरची. तर या सर्व मिरच्या ना ह्या अशा उलटून घ्यायच्या आहेत, किती मस्त भाजल्या गेल्यात आणि दुसऱ्या बाजूने देखील भाजून घ्यायचे आहेत. तर त्याआधी काय करायचं, यावर एक पाण्याचा हपका मारायचा आणि झाकण ठेवून साधारण दीड मिनिटाकरता पुन्हा एकदा फ्राय होऊ द्यायच्या. तर या प्रोसेसमुळे काय होतं, त्या पाण्याच्या वाफेमध्ये मिरची शिजली जाते आणि खाली करपत देखील नाही. आता पुन्हा एकदा या मिरच्यांची बाजू उलटून घ्यायची आहे. तर ज्या ज्या ठिकाणी असं वाटतंय तुम्हाला मिरची भाजायची राहिली तर त्या बाजूला मिरची उलटून घ्यायची आहे. आणि या मिरच्या भाजतानाच्या संपूर्ण प्रोसेसमध्ये ना गॅसची फ्लेम ही कमीच ठेवायची आहे, कुठेही वाढवायची नाहीये. आता यावर पुन्हा एकदा पाण्याचा हपका मारायचा आणि झाकण ठेवून या मिरच्या फ्राय होऊ द्यायच्या. आता पुन्हा दीड मिनिटानंतर पाहूया. तर या सगळ्या मिरच्यांना पुन्हा उलटून घ्यायच्या आणि बघायच्या की सगळ्या बाजूनी ह्या भाजल्या गेल्यात का. इतक्या मस्त या भाजल्या गेल्यात आणि खमंग असा सुवास सुटलाय. आणि मिरची ना देठामध्ये दाबून बघायची, देठामध्ये जर ही मऊ शिजली असेल ना तर ही मिरची आपली परफेक्ट अशी झाली आहे. आता गॅस बंद करायचा आणि या मिरच्या काढून घेऊया. तर तयार आहे इथे खमंग आणि चमचमीत चवीची ही भरली मिरची. जिभेची चव वाढवणारी ही आजची भरली मिरचीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. Minal's Recipes या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.